नमस्कार मित्रांनो, मी अनिल पाटील, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. शेतकरी बांधवांसाठी सर्वात मोठी गुड न्यूज, आनंदाची बातमी आलेली आहे. तर काय बातमी आलेली आहे सर्व सांगतो, व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. बघा, दहा हजार रुपये तुम्हाला भेटणार आहेत, दहा हजार रुपये तुम्हाला भेटणार आहेत. तर पंचायत स्तरावर दहा हजार रुपये भेटणार आहेत शेतकऱ्यांना आणि जिल्हा स्तरावर पंचवीस हजार रुपये भेटणार आहेत. किती? पंचवीस हजार रुपये जिल्हा स्तरावर शेतकऱ्यांना भेटणार आहेत. तर काय नवीन निर्णय आहेत, काय नवीन अपडेट आहे सर्व काही सांगतो. कोणत्या शेतकऱ्यांना दहा हजार रुपये भेटणार आहेत, कोणत्या शेतकऱ्यांना पंचवीस हजार भेटणार आहेत, फॉर्म कसा भरायचा, कधीपर्यंत फॉर्म भरायचा सर्व सांगतो. व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज आहे, आनंदाची अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी या व्हिडिओला एक लाईक आताच करा. तुमच्यासाठी माहिती आहे, ही माहिती सर्व शेतकरी मित्रांसाठी आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे आणि नीटपणे माहिती समजून घ्यायची आहे. आणि हे पैसे कोणाला भेटणार आहेत, कोणत्या शेतकऱ्यांना दहा हजार रुपये आणि कोणत्या शेतकऱ्यांना पंचवीस हजार रुपये भेटणार आहेत, त्याबद्दल सर्व काही माहिती जाणून घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. हे पहा, तर मोदी सरकारने शेतकऱ्यांसाठी पुन्हा खुली केली तिजोरी, पन्नास हजार मिळवण्याची संधी. तर आता पन्नास हजारबद्दल पण काय माहिती आहे ते पण सांगतो, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि दहा हजार दहा हजार कोणत्या शेतकऱ्यांना भेटणार आहेत आणि पंचवीस हजार कोणत्या शेतकऱ्यांना भेटणार आहेत, फॉर्म कसा भरायचा सर्व सांगतो, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. यासाठी शेतकऱ्यांनी तीस ऑगस्टपर्यंत अर्ज करायचे आहेत. तुम्हाला तीस ऑगस्टपर्यंत अर्ज करायला सांगितलं आहे. बघा, भारत सरकारकडून शेतकऱ्यांसाठी सातत्याने नवनवीन योजना राबवण्यात येतात, जेणेकरून त्यांची आर्थिक स्थिती मजबूत करण्यासोबतच त्यांना सक्षम करता येईल. केंद्र व राज्य सरकारच्या अशा अनेक योजनांचा लाभ गेल्या काही वर्षात मोठ्या संख्येने शेतकरी बांधव घेत आहेत. या मालिकेत पुन्हा एकदा सरकारने शेतकऱ्यांसाठी तिजोरी उघडली आहे. वास्तविक सरकारकडून एक विशेष मोहीम सुरू करण्यात येत आहे. यासाठी शेतकऱ्यांनी तीस ऑगस्टपर्यंत अर्ज करायचे आहेत. या योजनेचा शेतकऱ्यांना काय फायदा होणार आहे ते जाणून घेऊया. बघा, तुम्हाला तीस तारीख दिलेली आहे, तीस ऑगस्ट ही तारीख आहे. या तीस ऑगस्टपर्यंत तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, अर्ज भरायचा आहे, राईट. तर काय आहे ही योजना, या योजनेच्या शेतकऱ्यांना काय फायदा होणार आहे तो फायदा आपण जाणून घेणार आहोत. आता तुम्ही महत्त्वाची माहिती समजून घ्या. हे बघा, कृषी विभागाच्या सहसंचालकांनी दिलेल्या माहितीनुसार शासनाकडून शेतकऱ्यांसाठी मोठा उपक्रम हाती घेण्यात येत आहे. यासाठी शेतकऱ्यांना केवळ सुधारित पिके घेण्यास प्रोत्साहन दिले जाणार नाही, तर या दिशेने चांगले काम करण्याचा शेतकऱ्यांना बक्षीसही दिले जाईल. बघा, बक्षीस बक्षीस पण दिले जाणार आहे. तर काय माहिती आहे बघा, कृषी विभागाच्या सहसंचालकांनी दिलेल्या माहितीनुसार शासनाकडून शेतकऱ्यांसाठी मोठा उप उपक्रम जो आहे तो राबवण्यात आलेला आहे. तर कृषी उन्नती योजना आत्मांतर्गत बघा दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या वर्षासाठी राज्य, जिल्हा आणि पंचायत, नीटपणे समजून घ्या, दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीससाठी वर्षासाठी राज्य, जिल्हा आणि पंचायत राज्य, जिल्हा आणि पंचायत स्तरावर विविध कृषी उपक्रमांमधील एका उत्कृष्ट शेतकऱ्याला गौरवण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत सेंद्रिय शेती आणि नाविन्यपूर्ण शेतीशी संबंधित उपक्रमांमध्ये चांगले काम करणाऱ्या शेतकऱ्यांची निवड केली जाईल. बघा, जे शेतकरी चांगले काम करणार आहेत सेंद्रिय शेती आणि नाविन्यपूर्ण शेतीशी संबंधित ओके उपक्रमांमध्ये चांगले काम करणाऱ्या शेतकऱ्यांची निवड केली जाईल, राईट. तर या निवडलेल्या शेतकऱ्यांना सरकारकडून केवळ बक्षीसच नव्हे नाही तर पन्नास हजार रुपयाची रक्कमही दिली जाणार आहे. आता नीटपणे समजून घ्या. हे बघा, तुम्हाला काय फायदा होणार आहे, कोणत्या शेतकऱ्यांना दहा हजार आणि कोणत्या शेतकऱ्यांना पंचवीस हजार रुपये भेटणार आहेत त्याबद्दल माहिती बघा. तर या योजनेअंतर्गत स्वतःला पात्र समज समजणारा कोणताही शेतकरी तीस ऑगस्टपर्यंत अर्ज करू शकतो. म्हणजे आता तुमच्यावरती ते डिपेंड आहे. तुम्ही जरी तुम्हाला स्वतःला तुम्ही पात्र समजत असाल आणि तुमच्यामध्ये ते संपूर्ण जरी स्किल असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता, अर्ज करू शकता तीस ऑगस्टपर्यंत. ही योजना राबवण्याचा उद्देश शेतकऱ्यांना सेंद्रिय शेती, बघा आता ही योजना का राबवण्यात येत आहे तर सेंद्रिय शेती करण्यास प्रोत्साहित करणे आणि शेतीचा दर्जा सुधारणे हा आहे. या योजनेअंतर्गत अनेक प्रकारचे पिके घेणारे शेतकरी अर्ज करू शकतात. यामध्ये शेती, फलोत्पादन, पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय यासारखी पिके घेणारे शेतकरी बांधवांचा समावेश आहे. या योजनेअंतर्गत विजेत्या शेतकऱ्यांना पंचायत स्तरावर, बघा आता ही माहिती नीटपणे समजून घ्या, पंचायत स्तरावर तुम्हाला दहा हजार रुपये, जिल्हा स्तरावर तुम्हाला पंचवीस हजार रुपये आणि राज्य स्तरावर तुम्हाला पन्नास हजार रुपये दिले जातील. बघा, ही सर्वात मोठी खुशखबर. तर अशा पद्धतीने तुम्हाला पंचायत स्तरावर दहा हजार, जिल्हा स्तरावर पंचवीस हजार आणि राज्य स्तरावर पन्नास हजार रुपये दिले जाणार आहेत सर्व शेतकरी बांधवांना. तर या योजनेत जो पात्र असेल त्यांनाच भेटणार आहे आणि कोणताही शेतकरी जो स्वतःला पात्र समजत असेल तो दहा सॉरी तीस ऑगस्टपर्यंत फॉर्म भरू शकतात. आणि यासाठी बघा तुम्हाला काय सर्व दिलेलं आहे ते या योजनेअंतर्गत सेंद्रिय शेती आणि नाविन्यपूर्ण शेतीशी संबंधित उपक्रमामध्ये चांगले काम करणारे जे शेतकरी आहेत त्यांची निवड केली जाईल आणि त्यांना हे बक्षीस वगैरे दिली जाणार आहेत. ओके, तर एक ही मोदी सरकारने शेतकऱ्यांसाठी जी खुली तिजोरी केली होती पन्नास हजार रुपयाची मिळवण्याची संधी, तर ही महत्त्वाची माहिती होती आणि हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. आणि तीस ऑगस्ट ही तारीख लक्षात ठेवा, या तीस ऑगस्टपर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता. ओके, शेतकरी बांधव असतील तर नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा. तर शेतकरी योजनेसंदर्भात काही नवीन अपडेट किंवा माहिती असेल तर नक्कीच तुम्ही तुम्हाला मी पुढील व्हिडिओमध्ये सांगतो. शेतकरी संबंधित नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि काही शेतकरी संबंधित माहिती असेल तर पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो. धन्यवाद.